सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्यावर माझी पीएच डी झाली आहे, त्यामुळं तुम्ही कोणताही वकील आणा आणि माझ्यासमोर बसवा आणि आम्हाला आरक्षण कसं मिळत नाही फक्त एवढं सांगा. थेट अशा पद्धतीचं आव्हानच जरांगे पाटलांनी सरकारच्या शिष्टमंडळाला दिलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
ते दिलं, माझा राजकारणाचा विषय संपला. आणि जर एकदा एकोणतीस तारीख झाली आणि त्या दिवशी जर घोषणा मराठ्यांनी केली तर मी महाविकास आघाडीचं ऐकत नसतो आणि महायुतीचं ऐकत नसतो.
जरांगे पाटलांचा येत्या सात ऑगस्टपासनं एक दौरा सुरू होतोय. गेले कितीतरी दिवस झालं जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा प्रश्न खाली पडू द्यायला तयार नाही. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत घरी जाणार नाही आणि त्याच पद्धतीनं मराठा आरक्षण मिळेपर्यंत हा वाघ थांबणार नाही असं वेळोवेळी जरांगे पाटलांनी सांगितलंय. मात्र हे सगळं चालू असताना आता जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित झालं आणि आता बरंच काय काय घडलं. त्यानंतर आता सात ऑगस्टपासून जरांगे पाटलांचा एक नवा दौरा सुरू होतोय आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती सरकारने एक शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला पाठवलं की काही तोडगा निघतोय की काय. सात ऑगस्ट पासून जरांगे पाटील बाहेर दौऱ्यावर असतील, त्याच्यामुळे जरांगे पाटलांची भेट घेणं शक्य होणार नाही आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या भेटीला सरकारकडून एक शिष्टमंडळ पाठवण्यात आलं. तीन आमदार या शिष्टमंडळात सामील होते जे की जरांगे पाटलांच्या भेटीला गेले होते. या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटलांच्या भेटीसाठी गेलेले बार्शीचे राजेंद्र राऊत, बदनापूरचे नारायण कुचे आणि तुळजापूरचे राणा रणजित सिंह पाटील असे तीन आमदार या शिष्टमंडळामध्ये समाविष्ट होते. या तीनही आमदारांना जरांगे पाटलांची भेट घेतली. जरांगे पाटलांचा एक दौरा सुरू होतोय, त्याच्यापूर्वी ही चर्चा झाली. जवळपास या शिष्टमंडळामध्ये आणि जरांगे पाटलांच्या मध्ये एक तास चर्चा चालली. या एक तासाच्या चर्चेत नेमकं काय काय घडलं, माध्यमांशी संवाद साधताना जरांगे पाटील बोलत होते
यांनाच राजकारणात जायचं होतं, यांनी संधी नाही दिली आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा एक संधी द्यायची सरकारला की तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा, मान्य करा.
की विधानसभा काय असते हे निवडणुकीत तुम्हाला कळाल. तेरा ऑगस्ट पर्यंत वेळ दिला आहे, त्यामुळे सरकारनं या सगळ्या वेळेमध्ये ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्यांचा विचार करावा. त्यात आमची बैठक एकोणतीस ऑगस्टला आहे असं जरांगे पाटलांनी सांगितलं. त्यामुळे एकोणतीस तारखेपर्यंत सरकारवर विश्वास ठेवणं आमचं काम आहे, त्यानंतर मात्र समाज सांगल तो निर्णय घेऊ असंही जरांगे पाटील यावेळी म्हणाले. एक तास जवळजवळ या शिष्टमंडळामध्ये आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये चर्चा झाली आणि या संदर्भात जरांगे पाटील सांगतात की सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्यावर माझी पीएचडी झाली आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही वकील माझ्यासमोर बसवा, आम्हाला कसं आरक्षण मिळत नाही ते सांगा. कुणबी ही मराठ्याची उपजात आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे, नाही तर कुणबी मराठ्याची उपजात नसल्याचं सिद्ध करा, मग मंडल आयोगही चॅलेंज होईल असंही जरांगे पाटील यावेळी सांगतात. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येत नाही असं जो म्हणाल त्याच्या पार्श्वभागावर लात मारून त्यांना हाकला, अशी स्पष्ट भूमिका मराठा आंदोलक नेते जरांगे पाटलांनी यावेळी मांडली. सरकारतर्फे आलेल्या तीन आमदारांच्या शिष्टमंडळासोबत अंतरवाली सराटीत जरांगे पाटील यांची दुपारी तीन तारखेला ही चर्चा झाली. एक तास जवळजवळ शिष्टमंडळ आणि जरांगे पाटील यांच्यात चर्चा चालू होती. ही चर्चा नेमकी काय झाली या संदर्भात जरांगे पाटील माध्यमांसोबत बोलत आहेत.
इतकं किचकट आहे, आताच आमच्याकडे दीडशे दीडशे उमेदवार झाले एका गावात, दीडशे, माझ्या शेजारी दोनशे.
तेरा ऑगस्टपर्यंत सरकारनं ज्या काही मागण्या आहेत तर त्या मान्य कराव्यात अशा पद्धतीनं जरांगे पाटील सांगता आहेत. शिष्टमंडळात आणि जरांगे पाटलांमध्ये एक तासाची चर्चा झाली. त्या एक तासाभराच्या चर्चेत जरांगे पाटील सांगतात की सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर माझी पीएच डी झालेली आहे, त्यामुळं कोणताही कुठलाही वकील आणा आणि माझ्यासमोर बसवान, कसं आरक्षण मिळत नाही मला सांगा, अशा पद्धतीची थेट भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं ते म्हणजे कुणबी ही मराठ्याची उपजात आहे आणि त्यामुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी ही भूमिका जरांगे पाटलांनी यावेळी मांडली. नाहीतर मग कुणबी मराठ्याची उपजात नसल्याचं सिद्ध करा, मग मंडल आयोगही चॅलेंज होईल असंही यावेळी जरांगे पाटलांनी सांगितलं. बार्शीचे राजेंद्र राऊत, त्यानंतर बदनापूरचे नारायण कुचे आणि तुळजापूरचे राणा जगतसिंग पाटील असे ह्या तीन आमदारांचं शिष्टमंडळ सरकारनं जरांगे पाटलांच्या भेटीला पाठवलं होतं. जरांगे पाटील आणि शिष्टमंडळात चर्चा झाली आहे. सरकारला वेळ दिलेली आहे तेरा ऑगस्ट पर्यंत. मात्र जरांगे पाटील सांगतात एकोणतीस तारखेला आमची बैठक आहे आणि या बैठकीतच ठरणार आहे की नेमकं काय करायचंय. विधानसभेला विधानसभा लढवायची आहे, विधानसभेला पाडायचंय कोणाला किंवा कोणाला सपोर्ट करायचा आहे किंवा स्वतःचे उमेदवार उभा करायचे. तर या संदर्भात सविस्तर बैठक एकोणतीस तारखेला होणार आहे आणि एकोणतीस तारखेपर्यंत सरकारवर विश्वास असल्याचं सुद्धा जरांगे पाटलांनी यावेळी मत व्यक्त केलंय. मात्र तेरा ऑगस्ट पर्यंत सरकारला दिलेली वेळ आहे. या सगळ्या गोष्टीतून नेमका कसा प्रतिसाद येतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. सकारात्मक प्रतिसाद येतो का सरकारला दिलेली तेरा ऑगस्ट पर्यंतची वेळ सरकार पाळणार नाही, याही सगळ्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं आहे. वेळोवेळी या सगळ्या गोष्टीचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी आपल्या Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.